मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाला काल स्थगिती देऊन त्यांनी उपोषण अमरण उपोषण सोडलं आहे. त्याचबरोबर उपोषण सोडण्याचं कारण म्हणजे की सरकारकडून मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची कोणतीही दखल घेतलेली नाही. त्याचबरोबर जे स्थानिक आमदार आहेत सुरेश धस, त्याचबरोबर जे दुसरे नेते आहेत जे बजरंग सोनवणे आहेत खासदार, हे देखील मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण सोडण्यासाठी आले होते. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं, पण त्यावेळी त्यांनी म्हटलं आहे की लवकरच आम्ही मुंबईच्या दिशेने कूच करू आणि जर आम्हाला कोणी अडवलं मुंबईत येताना तर मंत्र्यांच्या पोरांना मंत्र्यांना आम्ही धोपटून काढणार, असं देखील आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी दिलं आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे की आम्ही मराठ्यांच्या मराठा आरक्षणासाठी दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, त्यामुळं कुणीही यावर काही बोलू नये. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलं ते तर चांगलंच झालं आहे. तसं पण त्यांनी पत्रकारांनी अनेक प्रश्न विचारले की मंत्र्यांच्या मुलांना मंत्र्यांना आम्ही मुंबईत येऊन हाणू जर आरक्षण दिलं नाही तर. देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे की मी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे अजिबात लक्ष देत नाही, कारण आम्हाला जे द्यायचं होतं ते महायुतीच्या सरकारने दिलं आहे ना, असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर त्यांनी म्हटलं आहे की मी मनोज जरांगे पाटील यांच्याकडं अजिबात लक्ष देत नाही. असं दिसत आहे की मनोज जरांगे पाटील यांच्याकडं सरकार आणि जे मंत्री आहेत आता दुर्लक्ष करत आहे. त्याचबरोबर असं देखील बोललं जात आहे मनोज जरांगे पाटील यांची जेव्हा आमदार खासदारांना गरज होती तेव्हा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी लोक येत होती, पण आता कोणीही येत नाही.